काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवरावांना BAच्या वर्गाला तत्त्वज्ञान हा विषय शिकवत असताना नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो शोषयति मारुतः हा भगवद्गीतेतला दुसऱ्या अध्यायामधला 23वा श्लोक शिकवायचा होता. या श्लोकाचा अर्थ काय? आत्मा अविनाशी आहे, आत्मा कधीही मरत नाही. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि, आत्मा हा अविनाशी असतो. तर हे अविनाशीपण मुलांना सोप्या शब्दात कसं समजावून सांगायचं, त्यांना असा प्रश्न पडला. त्यांना फारसं सोपं करणं सुचलं नाही, म्हणून त्यांनी महाराजांना विचारलं की मी हे सोप्या शब्दात मुलांना कसं सांगू? त्यावर महाराज म्हणाले, केशवराव, कॉलेजच्या मुलांना सर्वात आवडती गोष्ट कोणती? तसे केशवराव म्हणाले, सिनेमा. कॉलेजच्या मुलांची आवडती गोष्ट म्हणजे सिनेमा. तसे महाराज म्हणाले, होय ना, सिनेमा त्यांना आवडतो ना, मग त्याच्यातच याचं सर्व उत्तर आहे. महाराजांनी जो अप्रतिम दृष्टांत घेतला तो असा. महाराज म्हणाले, मुलांना असं सांगावं, जग हे सिनेमागृह आहे. सिनेमागृहात पांढरा पडदा असतो. तो पांढरा पडदा म्हणजे आत्मा आहे आणि हे जे शरीर आहे तो आहे प्रोजेक्टर आणि फिल्म असते ती फिल्म म्हणजे प्रारब्ध समजावं. पण हे सर्व जरी असलं तरी पण त्यांनी सिनेमा सुरू होणार नाही, त्यासाठी वीज लागते. वीज नसेल तर सगळंच बंद पडतं ना. वीज म्हणजेच नियती. भगवंताची इच्छा ही वीज आहे. तेव्हा हे मुलांना समजावून सांगा. आता काय, या पडद्यावर महायुद्धाचे प्रसंग दाखवले जातात, शस्त्राची खणाखणी दाखविली जाते, मोठमोठे सीन दाखवले जातात. पण इतकं जरी झालं तरी पडदा एवढा तरी फाटतो का?
नैनम छिंदंती शस्त्राणी. पडदा फाटतो का? नाही फाटत. तसा आत्मा आहे. नैनम दहती पावकः. पडद्यावर मोठा ज्वालामुखी दाखवतात, मोठ्या ज्वाला आगी लागलेल्या दाखवतात, आगीचे मोठाले सीन दाखवतात, पण तो पडदा एवढा तरी जळतो का? जळत नाही. तसा आत्मा आहे. न चैनम क्लेदयंत्यापो. पडद्यावर मोठा पाऊस येतो, वादळ येतं, आणखी महापूर येतात, हे सीन दाखवले जातात, पण हे सीन दाखवल्यावर पडदा एवढा तरी भिजतो का? नाही भिजत. न शोषयती मारुतः. मोठाली वादळं दाखवतात, पण पडदा एवढा तरी ढिम्म हलतो का? हलत नाही. तर तो जसा हलत नाही तसा आत्मा आहे असं समजावून सांगावं. अप्रतिम दृष्टांत. तसा तो सांगितला आणि पुढे आम्हाला उद्देशून काय म्हणाले? आता असं पाहावं, आपलंसुद्धा आयुष्य असंच आहे. आपण जे जगतो ते असंच आहे. हा सगळा सिनेमाचा खेळ आहे. आत्मा हा पांढरा पडदा आहे. ज्या जगात आपण राहतो ते सिनेमागृह आहे. आपलं शरीर हा प्रोजेक्टर आहे आणि आपलं प्रारब्ध जे घेऊन आलेलो आहोत ती फिल्म आहे आणि भगवंताची म्हणजेच नियतीची इच्छा ही वीज आहे आणि आपलं आयुष्य असं चालतं. जशी फिल्म असते तसं तसं ते उलगडतं आणि तसं चित्र दिसतं. तेव्हा आपलं आयुष्य कसं उलगडतं ना ते आपल्या प्रारब्धावर अवलंबून असतं, तसं ते होणार. सुख आहे तिथे सुख होणार, दुःख असेल तिथे दुःख होणार. आता सिनेमात तुम्ही काय करता? त्या त्या वेळी म्हणजेच प्रसंगाप्रमाणे दुःख झाल्यासारखं तुम्हाला वाटतं. सिनेमात दुःखाचा प्रसंग असेल तर आपल्याला रडायला येते आणि सुखाचा असेल तर आनंद वाटतो. पण इतकं जरी झालं तरी तुम्ही जेव्हा सिनेमा सोडून येता तेव्हा मनाला खात्री असते, अरे ते सगळं नाटक आहे, ते काही खरं नाही. आणि बाहेर आल्यावर तुम्ही सगळं विसरता. हे जसं तुम्ही तिथे करू शकता मग तसं तुम्हाला का ते अवघड वाटावं? हा बोध. जीवनात प्रारब्धानुसार सुख आल्याबद्दल हुरळून जायचं नाही, दुःख आलं तर होरपळून जायचं नाही. हे न करता सारखं सुख दुःख, सारखी रडगाणी हे का चालतं? हे का करायचं असं? जे तिथे जमतं ते इथे का जमत नाही हा प्रश्न आहे. ही देहबुद्धी आहे. हे म्हणून महाराजांनी खडसावलं. आपला सगळा प्रपंच, जगात राहणं हा सिनेमाच समजावा आणि तसंच त्रयस्थपणे त्याच्याकडे बघावं, म्हणजे ही सुखदुःखाची झळ पोहोचणार नाही. आणि हे केव्हा साधेल? जेव्हा तुम्ही भगवंताचं अधिष्ठान सतत आपल्या प्रपंचात ठेवाल तेव्हा आणि जेव्हा सतत नाम घ्याल तेव्हा हे साधेल, नाहीतर साधणार नाही. नाहीतर तुम्हाला सुखदुःखात सतत होरपळत राहावं लागेल. म्हणून माझं तुम्हाला असं सांगणं आहे की तुम्ही भगवंताचं नाम सतत घ्यावं.
असो. साधक हो, दृश्य जग मला सुख देईल असे प्रत्येकाला ठाम वाटते, पण हा निव्वळ भ्रम आहे. हा भ्रम जाता जात नाही. महाराज, हा माझा भ्रम घालवा म्हणून परमपूज्य श्री बाबा बेलसरे महाराजांच्या पाठीमागे लागले. त्यांचा हा भ्रम महाराजांनी कसा दूर केला हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.